मध्ये संतोष देशमुख हत्येसारखीच आणखी एक घटना समोर आलेली आहे, उघडकीस आली आहे. आष्टीमध्ये ट्रक मालकाकडून चालकाला बेदम मारहाण करण्यात आली आहे आणि डांबून ठेवत ट्रक चालकाला अमानुष मारहाण करण्यात आल्याचा प्रकार समोर आलाय. या मारहाणीमध्ये चालकाचा मृत्यू झालाय आणि या संदर्भात पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती आहे. आष्टी पोलिसांनी एका संशयिताला या संदर्भात ताब्यात सुद्धा घेतलंय.
माझा भाऊ इकडे कामाला होता.
कुठं?
घुमरी पिपरी, घुमरी पिपरीला कामाला होता. बाबासाहेब क्षीरसागर यांच्याकडे कामाला होता आणि आष्टी तालुका.
आष्टी तालुक्यात.
<clears throat> आणि त्यांनी 2 दिवसापासून त्याला बांधून मारहाण केली आणि त्यांनी आम्हाला काल कॉल केला की तुमच्या मुलाला घेऊन जा, लवकर या, नाहीतर आम्ही त्याला मारून टाकू, अशी धमकी देत त्यांनी मला कॉल केला. मारहाण केलेली आहे, बांधून मारलेले आहे आणि अंगावर चट्टे पण आहे, दांड्यानी मारलेले आहे <clears throat> आणि खूप वर आहेत, पाठीवर, हातावर, अंगावर खूप वर आहेत आणि चांगलंच मारलेलं आहे.
वळ आहेत का?
या बातमीकडे पुन्हा एकदा येऊया. मात्र आष्टीचे भाजपचे आमदार sureshdhas माध्यमांशी बोलतायत, पाहूयात.
हा, हे दुर्दैवी आहे. शिक्षकांना जे आत्महत्या ते निशब्द आहे. काल सकाळीच मी आज ती बातमी वाचली. ते बातमी वाचल्याच्या नंतर मन हेलावून जाणारी ती घटना आहे. 3 वर्षाच्या लेकीसाठी त्यांनी चांगल्यापैकी म्हणजे इतकं भारी लिहिलंय की मला माफ कर, मला हे कर, आणि ज्यांचे ज्यांचे नावं त्याच्या समोर आलेले त्यांच्यावरती कायद्याप्रमाणे त्याच्यामध्ये
अजूनही फरार आहे अण्णा.
सापडेल, तो कुठे जातो, सापडावा सापडावा अशा प्रकारची माझी अपेक्षा आहे.
तो आहे की अनेक जण असे प्रश्न उपस्थित करतात की त्याची काही बरं वाईट करण्यात आलेलं आहे,
नाही नाही, त्याचं बरं वाईट कोण कशाला करेल? त्याचा रोल फायनल झालेला आहे या केसमधला सगळ्यांचा. त्याच्यामुळं आता तो लवकर सापडला नाही सापडला याने काय विशेष फरक पडत नाही, पण ते त्याला घातपात किंवा कोणी काही करणार नाही.
त्याला लपवलं आहे का?
नाही, कायच लपवलं, ते स्वतःच लपलं असं.
काय बसल्याच्या कुटुंबियांना भेट देणार आहे का अण्णा?
अहो, मला तिथं गेल्यावर ठरवावं लागेल. जर कुटुंब ते तहसीलमध्ये आलं तर मग तहसीलमध्ये भेटेल.
आणि sureshdhas हे माध्यमांशी संवाद साधत होते. भाजपचे आमदार sureshdhas सतीश भोसलेच्या कुटुंबियांची त्यांनी भेट घेतलेली आहे आणि वन विभागाने सतीश भोसलेच्या घरावर बुलडोझर चालवला होता आणि त्याच संदर्भात त्यांच्या कुटुंबियांची भेट घेण्यासाठी ते गेलेले होते.